नमस्कार, Satyadarshan न्यूज मध्ये आपले स्वागत आहे. मी पायल शहा. एक नजर टाकूया आजच्या ठळक घडामोडीवर. आरक्षणावरून पुन्हा जरांगे vs भुजबळ. आरक्षणाच्या मुद्द्यावरून पुन्हा एकदा मनोज जरांगे पाटील आणि मंत्री छगन भुजबळ यांच्यात जुंपली आहे. छगन भुजबळांनी पुन्हा आपल्या ओबीसी एल्गार सभा सुरू केल्या असून ओबीसीतून मराठ्यांना आरक्षण मिळणार नाहीच असं सांगलीतील सभेतून छगन भुजबळ म्हणाले. यालाच पलटवार म्हणून जरांगेंनी सुपडा साफ करण्याचा इशारा दिलाय. दरम्यान मंत्री छगन भुजबळ सरकारचं नाही तर मनसे अध्यक्ष राज ठाकरे यांना देखील मनोज जरांगे पाटील यांनी बजावलंय. महाराष्ट्रात आरक्षणाची गरज नाही म्हणणाऱ्या मराठ्यांची ताकद काय यावेळी हे दिसल असं जरांगे पाटील म्हणाले. मनोज जरांगे पाटील यांच्या पुन्हा संपूर्ण महाराष्ट्रभर सभा सुरू झाल्यात, तर भुजबळांनी देखील एल्गार पुकारत सभा घेणं सुरू केलंय, ज्यामध्ये आमदार गोपीचंद पडळकर यांनी सगळे सोयरेंना विरोध दर्शवत ते टिकणारच नाही असं म्हटलंय. तर जरांगेंकडून धूळफेक होणार असल्याचंही म्हणत पडळकरांनी त्यांच्यावर हल्लाबोल केलाय.
महायुतीचं सरकार आहे. महायुतीचं सरकार, मी तुम्हाला नक्की सांगतो तुम्हाला, ओबीसी मधून मराठा समाजाला आरक्षण देणं शक्य नाही, म्हणजे नाही, नाही देणार. ओबीसी मधून आरक्षण देणार नाही.
फुकट खायची सवय लागली. महाराष्ट्र सदन खाय, तेलगी घोटाळा खाय, वची शेणाच्या एक गौरी खातो का? मराठ्याचं आरक्षण खाय. बोगस समितीचा अध्यक्ष, राष्ट्रीय अध्यक्ष केला त्याला बोगस समितीचं. 16% बोगस आरक्षण मराठ्याचं खातोय तो. ओबीसीचं, मायक्रो ओबीसीचं आरक्षण तो एकटाच खातोय.